जय श्रीराम भावनो, तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागं बघू शकता, आपण हे एक जुगाड केलेलं आहे सरकीमध्ये आणण्यासाठी, कारण सरकी खुरपणं झाली आहे ना, आता छोटं छोटं गवत होतं बघा, त्याच्यामध्ये आपण आता ते हाणून घेणार आहे. शेतामध्ये कोणीच नाही बघा, सकाळी सकाळी मी एकलाच आलो आहे हाणण्यासाठी. आणि सकाळ सकाळचे आता 9 वाजले बघा. आणि गावाकडचं वातावरण म्हणलं म्हणजे एकच नंबर असतं. हे बघा कसे ढग आले मस्त सकाळी सकाळी, मस्त थंडी गार हरा हवा सुटली, एक नंबर वातावरण झालंय सकाळ सकाळचं. मस्त पाखरांचा वरडण्याचा आवाज येतोय. आणि सरकी आपल्याला हाणाची बघा आज सगळी. ते तिकडं समोर आपलं घर आहे, इकडं आपलं सोलर पॅनल आहे, आपले विहीर पण आहे तिथं. काय करतो बघा, अगोदर एक तास आणतो आणि मग तुम्हाला परत दाखवतो कसं निघतंय गवत कसं नाही. आणि जर तुम्हाला आवडला असेल असं जुगाड तर तुम्ही पण नक्कीच करा, काय जास्त खर्च येत नाही त्याला करायला. एकदा मी तुम्हाला हाणून दाखवतो आणि मग तुम्ही बघा. हे बघा असं गवत उगतंय छोटं छोटं. आणि आपली सरकी बघा अशी चांगली झालेली आहे आता, एवढी सगळी सरकीच लावलेली आहे आपण. आणि हे ते आपलं यंत्र आहे बघा, आपण केलेलं जुगाड सरकीमध्ये आणण्यासाठी. त्याला सायकलीचं टायर लावलेलं आहे आणि छोटीशी पास लावलेली आहे बघा अशी, इथं नट बोल्ट टाकून मागं इथं छोटीशी पास आहे बघा, ही अशी ती पास आहे. आणि इथून जादा कमी करता येतं या नटाने, खालीवर करता येतं. हे मागं असं धरायला आहे बघा त्याला, मी तुम्हाला हाणून पण दाखवतो. आणि आपली सरकी अशी छोटं छोटं गवत उगतंय बघा आता याच्यामध्ये, काँग्रेस ते अशी सरकी झाड झाले बघा आपली चांगले. एक फवारणी झाली आता त्याच्यावरती, खतगीत टाकून झालंय, आता दुसरी फवारणी पण करावं लागेल. हे असं आमचं बघा ते गवत गुत्तंय मग त्याच्यामध्ये.
या असं आणलं बघा मी ते. बरं होतंय ना, गवत पण निघतंय आणि पाळी हाणल्यावानी पण वाटतंय बघा. माती पण मोकळी होती. हे पहा गवत निघतंय की नाही. हे बघा कसं गवत निघलंय, कसं गवत गुत्तंय बघा त्याला. मित्रांनो, इथून पुढे आपले व्हिडिओ जे आहेत ते रोज येतील आणि आपण नेहमी शेतीवरचेच व्हिडिओ बनवतो. आणि आज आपण हे आणण्यासाठी चाललो आहे आणि नंतर व्हिडिओ पण काढून घेऊया. आणि आता इथून पुढे आपले रोज व्हिडिओ येतील, त्यामुळं चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा. मी घेतो आता एवढं आणून. आपण भेटू असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर पुन्हा एकदा म्हणतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये.